Akashvani Nagpur प्रसारित करीत आहोत कार्यक्रम साहित्य सौरभ. श्रोते हो नमस्कार. साहित्य सौरभ ह्या कार्यक्रमात मी वैदेही चवरे आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, साहित्य सौरभ या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध साहित्यिकांचा जीवन प्रवास उलगडत असतो. तेव्हा आज आपण स्टुडिओत आमंत्रित केलेले आहे अनंत उर्फ श्याम पेठकर यांना. यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अनेक वृत्तपत्रांमध्ये उपसंपादक आणि संपादक म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळलाय. सामाजिक क्षेत्रात ते कार्यरत आहेत. अनेक मालिकांसाठी त्यांनी लेखन केलं असून नाटक, कथा, कविता यांचं सातत्यानं लेखन ते करीत असतात. 2005च्या अण्णासाहेब किर्लोस्कर राज्य वाङ्मय पुरस्कारानं ते सन्मानित आहेत. ऋतुस्पर्श या ललित बंधाला भैरू रतन दमानी पुरस्कार प्राप्त झालाय. गोष्ट छोटी डोंगराएवढी या चित्रपटाच्या संवाद लेखनासाठी त्यांना मटा सन्मानानं पुरस्कारित करण्यात आलेलं आहे. अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित असलेलं हे व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत स्टुडिओत आहेत. नमस्कार पेठकर सर.
नमस्कार. नमस्कार.
सगळ्यात आधी तर मला जाणून घ्यायला आवडेल, एकीकडे बीकॉमचं शिक्षण झालेलं, दुसरीकडे एक चित्रकार म्हणून आपण वॉटर कलर पेंटिंग देखील करतात. या दोन्ही वेगळ्या बाजू असताना लेखनाचा प्रवास नेमका कसा सुरू झाला?
खरं सांगायचं म्हणजे तो काळ असा होता की वाहत जाणे प्रवाहासोबत, आता करिअर वगैरे असं एक नव्हता. आणि मग हां, बीकॉम कर, CA हो, अशा टाईपचं काहीतरी होतं. मी त्याच्या आधी डिप्लोमा सिव्हिल केलं होतं आणि नंतर मग मला त्याच्यात इंटरेस्ट नाही वाटला तर मी इकडे आलो. मी नेहमी असं माझ्या डोक्यात असा विचार असतो किंवा मी नेहमी म्हणतो की ही एक सर्जनात्मक ऊर्जा आहे, ती जसं पाणी किंवा वाफ बाहेर पडण्याचा मार्ग शोधून घेते तशी ती मार्ग शोधून घेते बाहेर पडण्याचा. तसा मी पहिले चित्र काढायचो, आमच्या गणपती मंडळाच्या मूर्त्या बनवायचो किंवा नकला करायचो, स्टेजवर काहीतरी कार्यक्रम करायचो. मध्ये ते सगळं थांबलं आणि मग एका वृत्तपत्रामध्ये मी अकाउंटंट म्हणून लागलो. लोकल दैनिक होतं आणि तर मी प्रेमाची लिटमस टेस्ट म्हणून त्याच्यावर लिहिलं. ते आमच्या संपादकांना खूप आवडलं, अरे तू तर लिहितो, म्हणून मग त्यांना मला तिकडे घेतलं आणि मग लिखाण सुरू झालं. मग बाकीचं काय काय लिहितो तर मग ते त्यांना पाहिलं, अरे वा खूप सुंदर लिहिलं. मग कविता जमत नसेल प्रेम आयुष्यभर तर किमान एकदा तरी करावं, लैलाच्या मजनूला शिरीनच्या फरहादला एकदा तरी स्मरावं, अशा टाईपच्या काही कविता केल्या होत्या त्या वयात. म्हणजे मी गमतीने नेहमी म्हणतो की माणूस कुठलाही तीन गोष्टी नेहमी करतो, कविता करतो, प्रेमात पडतो आणि आत्महत्येचा विचार करतो, आणि तिन्ही गोष्टी खऱ्या अर्थानं नाही करत. तर तशी ते कविता करून ठेवलेल्या त्या आवडल्या आणि मग पुढे तिथं मग संपादकीय विभागात लागलो. मग तिथं एका वेगळ्या विषयावर एक अग्रलेख लिहिला. भाऊबीजेचा दिवस होता, चंद्रग्रहण होतं, यवतमाळ जिल्ह्यात वणीला एका मुलीवर बलात्कार झाला. यानं मी एक बंधुत्वाला लागलेला ग्रहण नावाचा अग्रलेख लिहिला. मग त्याला मागो वैद्य पुरस्कार मिळाला आणि तिथून मग नागपूर, मग वऱ्हाडी भाषेतली टिपारणी किंवा संवाद नावाचं एक स्फुटांचं असं ते सुरू झालं. आणि नाटकाची सुरुवात अशी झाली की टिपारणी मी लिहायचो आणि खूप आवडती ते, म्हणजे मी टिपारणीवाला श्याम पेठकर म्हणूनच मला अजूनही लोक ओळखतात. ते प्रहसन होतं, ते सटायर होतं.
आणि एक दिवस संजय वलिवकर नावाचा माझा मित्र आला. तो वेगळं काहीतरी घेऊन आला होता दुसऱ्याकडे, म्हणजे आमच्या धारप सरांकडे. मला धारप सरनं सांगितलं होतं की संजय वलिवकर आले तर त्यांच्या जाऊन ती कॉपी घेऊन घेशील. तर मी घ्यायला गेलो आणि संजय वलिवकर कोण आहेत, तर ते म्हणे तुम्ही कोण, म्हणजे मी कोणाजवळ कॉपी दिली असं धारप सरला सांगू. तर म्हटलं श्याम पेठकर. तर श्याम पेठकर म्हटल्यानंतर तो उडालाच, अरे बापरे टिपारणी, मी तो बिलकुल आली की बुधवारी वाचतोच वगैरे. मग त्यानं मला नाटक लिहायचं, माझ्या मागे लागला नाटकाच्यासाठी. आणि मग मी नाटक ते लिहिलं, आपलं ठेवायचं झाकून नावाचं नाटक लिहिलं आणि ती खूप गाजलं ते नाटक. म्हणजे तेव्हा 25, 30, 50 प्रयोग झाले त्याचे. आणि तेव्हाही तो सारखा 6 महिने वर्षभर मी हो लिहिला आहे, लिहितो आहे असं. मग एक दिवस म्हटलं एक अंक झाला लिहून, तर तो म्हटला की मग मी येतो आज संध्याकाळी वाचायला. मी एकही कागद लिहिला नव्हता. आता आली म्हटलं अडचण. आणि तो संध्याकाळी आलाच. मी खूप टाळलं आणि तो आलाच. मग मी आतमधून रजिस्टर घेऊन आलो आणि कोऱ्या कागदावर त्याला एक अंक वाचून दाखवला. मग तो म्हणला की अरे मस्त लिहिला, तर दाखव. जेव्हा त्याला दिसलं की यानं एक अक्षर लिहिलं नाही, डोक्यातलं नाटक म्हणून दाखवलं. म्हणलं एवढं जर तुझ्या डोक्यात नाटक आहे तर लिहत का नाही मग. मग ते लिहून टाकलं आणि ते त्याचे प्रयोग झाले. मग रगतपिती लिहिलं, ते राज्यनाट्य स्पर्धेत पहिलं आलं. मग एक होता माणूस, मग बंदी क्रमांक 5793 असा एक प्रवास सुरू झाला. मग तेरव दाभोळकरचं भूत पासून पुढे असा एक प्रवास सुरू झाला.
कथा कवितेचा प्रांत कसा काय निवडला?
कविता मी फारशा लिहिलेल्या नाही आहे, पण कविता ही ब्रह्मवाक्य असते, खूप सोपं नसते कविता लिहिणं. म्हणजे जी गोष्ट खूप अशी 10-10 पाना 15-15 पानाच्या निबंधामध्ये सांगता येत नाही, ती 1-2 ओळीमध्ये कवी सांगून जातो. ती फार ताकद लागते कवीच्या शब्दांना. आणि म्हणजे साधं ज्ञानेश्वरांचं एकच वाक्य घेतलं की अगणित लावण्य तेजपुंजाळेले. किती शब्द यांना वापरले ज्ञानेश्वरांनी की अगणित लावण्य, लावण्य म्हटलं, सौंदर्य नाही म्हटलं, कारण की लावण्य हे पौरुषेय असते, नाशिवंत असू शकते, लावण्य हे अक्षुण्ण असते. तर अगणित, आणि ते लावण्य कसं आहे तर अगणित, आणि ते तेजपुंजाळले. इतकं असं नाही आपण, म्हणजे मी कविता लिहिल्या नाही अशातला भाग नाही, पण त्या प्रकाशित केल्या नाही किंवा प्रकाशित कराव्या अशा मला वाटल्या नाही. हां, ललितबंध लिहिले आणि ते कवितेचं थोडंसं एक्सटेन्शन आहे. ललितबंध हा खूप दमचाक करणारा प्रकार आहे, खूप ॲबस्ट्रॅक्ट असतो, म्हणजे अमूर्त असं असते. पुन्हा ज्ञानेश्वरांनी जसं सांगितलं ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला की ते प्रत्येकच सर्जनाचं तळमळ असते. तो वेगळा का असतो कलावंत, की त्याला अमूर्ताचं रूप दिसतं, जे इतरांना नाही दिसत ते अमूर्ताचं रूप त्याला दिसतं. त्याची तळमळ असते की अमूर्ताचं रूप दाखवून द्यायची तळमळ असते त्याची. मग तो चित्रातून दाखवतो, अभिनयातून दाखवतो, भाषणातून दाखवतो, लेखनातून दाखवतो. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला अरूपाचे रूप दावीन मी, नंतर पूर्ण ज्ञानेश्वरीवर ते नम्र राहिले. म्हणून निवृत्तीनाथांनी त्यांना आरे आरे ज्ञाना झालासी पावन, तर ऋतुस्पर्शचे ललितबंध लिहिताना हेच हे होतं की खूप म्हणजे जे काही असं दिसते ॲबस्ट्रॅक्ट आहे, अरूप आहे, ते त्याचं रूप मला दिसतंय, ते शब्दात मांडण्याची तळमळ आणि त्याच्यासाठी सापडत जाणारे शब्द किंवा संज्ञा किंवा श्लेष, उपमा, अलंकार वगैरे असं. ऋतुस्पर्शने मला खूप सारे मित्र दिले. म्हणजे गुरु ठाकूरपासून, म्हणजे गुरु ठाकूरचा मला अचानक फोन आला रात्री 2 वाजता की मी गुरु ठाकूर बोलतो. मला असं वाटलं ते आम्ही एकमेकांची गंमत करायचो, तर तसं मला वाटलं. मग तो म्हणाला नाही मी खरोखरच आणि तुमचं पुस्तक वाचत बसलोय. असे खूप सारे मित्र ऋतुस्पर्शने दिले. पण ललितबंध लेखन हा खूप तुम्हाला दमछाक करणारा प्रकार आहे, सोपा नाही आहे. म्हणजे केवळ शब्दांच्या वेलबुट्ट्या नसतात. म्हणजे गझल में बंदिशो अल्फाज ही नहीं काफी, जिगर का कुछ खून भी चाहिए असर के लिए. तर खरोखरच हृदयाचं एक एक थेंब रक्त तिकडे जातं, तुम्हाला सोलून घ्यावं लागतं.
आपल्या लिखाणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर कथा, कविता, ललित आणि नाटक म्हणजे वेगवेगळ्या प्रांतामध्ये आपण लिखाण केलेलं आहे साहित्याच्या. मग या सर्व याच्यात लिखाण करताना सगळ्यात जास्त आवडीची गोष्ट कुठली वाटली?
नाही, असं काही नाही आहे. तो फॉर्म आहे. जसं आता रगतपितीचं कथानक मला एका बातमीत दिसलं, मग खूप दिवस ते माझ्या मनात रेंगाळत राहिलं की याच्यावर काहीतरी लिहिलं पाहिजे, काहीतरी वेगळं सांगणारी गोष्ट आहे, याच्यामध्ये मेटॅफर आहे, बिटवीन the lines खूप वेगळं काहीतरी सांगतंय. मग मला कविता लिहायची होती, कविता लिहून पाहिली आणि मग अचानक असं वाटलं की नाही, हे नाटक लिहावं. आणि मग मी त्याच्यावर नाटक लिहिलं. ते नाट्य होतं, तर त्याच्यात नाट्यविधानच व्हायला पाहिजे होतं. मग त्याची कादंबरी देखील होऊ शकली नसती किंवा मग त्याची कथा देखील होऊ शकली नसती. ती कथा असते तर ती कथा म्हणूनच समोर येते. हां, एखादी गोष्ट अशी असते की जी सगळ्या याच्यामध्ये फॉर्ममध्ये जाऊ शकते, म्हणजे चालू शकते, अशी एखादी गोष्ट असू शकते. किंवा मग तसा किमयागर असतो. अनिल बर्व्यांच्या कादंबऱ्या आणि अनिल बर्व्यांची नाटकं, कादंबऱ्यांच्याच पातळी नाटकाने गाठली, नाहीतर इतर लोकांना ते नाही गाठता आलं. आणि मी नाटकात पहिलेपासून कामं करत राहिलो, त्याच्यामुळे यवतमाळ असताना एक कला रसिक नावाचा आमचा ग्रुप होता, त्याच्यामुळे मी नाटकात कामं करत होतो, त्याच्यामुळे मला नाटक हा फॉर्म माहीत होता. तर त्याच्यामुळे नाटकावर लिहिलं. मग ललित बंध लिहिल्या गेले. मग वृत्तपत्रात काम करताना, दिवाळी अंकाचं संपादन करताना अरे आपण कथा लिहू, किंवा कोणी मागायचे दिवाळी अंकासाठी कथा, अरे सर कथा द्या ना, तर माझ्याजवळ ती नसायची. पण मग जशी सुचली तशी लिहून ठेवली. आता एक पॅरोल नावाची कथा लिहायला बसलो आणि तिची लघु कादंबरी झाली.
ओके.
तर ते तसं होतं लेखन. तुम्ही बघत राहता, तुम्ही टिपत राहता, तुमच्या सबकॉन्शियस माइंडवर काही गोष्टी येऊन बसतात. तर जसं म्हणजे पाण्याची वाफ होते, ती ढगात जाते, ढगामध्ये ती साचून राहते आणि योग्य आर्द्रता निर्माण झाली की पाऊस पडतो.
तसं तुमच्या अनुभवाची वाफ होते, ती तुमच्या नेणिवेच्या ढगामध्ये राहते आणि तुम्ही लिहायला बसले की येतं ते.
श्रोते हो, आपण ऐकत आहात साहित्य सौरभ हा कार्यक्रम. आजच्या साहित्य सौरभ ह्या कार्यक्रमात आपण बातचीत करतोय अनंत उर्फ श्याम पेठकर यांच्याशी. आता आपण थोडंसं वळणार आहोत की वैदर्भीय भाषेवर आपलं थोडंसं जास्त प्रेम आहे असं म्हणायला हरकत नाही. याचं नेमकं कारण काय?
आपल्या मायची भाषा आहे, आपण आपल्या त्या खेड्यापाड्यात राहिलो. म्हणजे मी वणीचा जन्म 6 महिन्याचा असताना पांढरकवड्याला बदली झाली आणि मग पांढरकवड्याला 10वीपर्यंत शिकलो. मग यवतमाळला आलो, मग तिकडे शंकर बडे, मिर्झा रफी, मग मे सुभाष पावडे, गिरीश तोंडरे, विठ्ठल वाघ, नारायण कुलकर्णी कवठेकर, गुलाबराव पाटील या लोकांशी भेटी होत गेल्या. पाशरा गोरेंचं गाव यवतमाळ हे आद्य कवी वऱ्हाडीतले, त्यांचं वाचत असताना किंवा भाषा ऐकत असताना एक रिदम आहे त्या भाषेला आणि ही भाषा नेमकी आहे आणि एका छोट्या शब्दात खूप काहीतरी वेगळं दडलेलं असते, अनेक अर्थ दडलेले असतात, ती एक मजा आहे. तर ती येत गेली आणि त्या मातीतला एक इरसालपणा आहे, तिरकसपणा आहे त्या याच्यामध्ये. मी तसं एक माझ्या कथाकथनाच्या कार्यक्रमात सांगतो की बा सासरा खोकलत असेल आणि सुनेनं जरी विचारलं की खोकून राहिले, तब्येत खराब आहे का, नाही शौकानं खोकलून राहिलो ना म्हणते, तर तो तो सरळ नाही बोलणार. आणि जसं माझ्या सासरीबुवांना मी विचारलं होतं, म्हणजे चुलत सासऱ्यांना, की माझ्या सासूरवाडीच्या गावामध्ये एक मठ आहे आणि तिथं ते महाराज चमत्कारी होते, त्यांच्याकडे अक्षय खजिना होता, ते खजिन्यात ताट खुपसून सोन्याच्या मोहरा काढायच्या वगैरे वगैरे. तर म्हणलं खरं होतं का? आता लोक म्हणते तर खरं असेल म्हणे, पण मोठ्या माईबाई जेव्हा वारल्या तेव्हा महाराज 200 रुपये उधार मागायला वाड्यावर आले होते आपल्या. असं सांगण्याची, इतकं हुशारपणे बोलण्याची अभिजात सवय आहे, संस्कार आहेत त्या मातीमध्ये. आता गोंधळामध्ये माझ्या मायनं घनघोर संसार केला. माझी आई 2 किलोमीटर जाऊन पांढरकवड्याला पाणी आणायची नदीवरून. तेव्हा सरपणाची लाकडं आणावं लागायचे, मोळीवाला बघत उभं राहावं लागायचं, रॉकेलच्या लाईनीत उभं राहावं लागायचं. तर हा घनघोरच आहे ना संसार. किती चांगला शब्द आला त्या गोंधळामध्ये की माझ्या मायनं घनघोर संसार केला. तर असे शब्द आहेत, असा तो एक संस्कार आहे त्या याच्यामध्ये, त्या नॉस्टॅल्जियामध्ये राहत गेला. आणि मग एखादी गोष्ट सडेतोड सांगायची तर मग ती त्याच्यात सांगायची, म्हणून मग टिपारणी नावाचं वऱ्हाडी भाषेतलं सदर सुरू केलं. आणि तोपर्यंत वऱ्हाडी भाषा म्हणजे गंमत असं, पण सिरियसली देखील टीका करता येते हे त्याच्यातून आलं
आणि त्यांनी एक वेगळी ओळख पण
वेगळी ओळख वेळ दिली.
लेखक म्हणून माणूस स्वतः तर लिखाण करत असतो, पण बरेचदा आपल्याला दुसऱ्यांचं साहित्य आवडत असतं किंवा एखादा आपण आदर्श म्हणतो, आयडियल आहेत बा हे माझे, असं कोणी व्यक्तिमत्व?
तसे खूप जणांचं आपल्याला आवडते, म्हणजे लेखन आवडते, खूपच आवडते.
तर आणि वयाच्या एका एका स्टेजवर ते बदलत जाते. तुम्ही जसे जशा भाषांची स्तर ओलांडत जाता तसं तसं मग कधी वपू हा त्या काळात वाचला जाणार आणि मग पटकन आवडणारा असं सुगंधी क्लोरोफॉर्मॅटिक वाक्य बोलणारा वपू, मग जी. ए. कुलकर्णी, मग कधीतरी सॉमरसेट मॉम येतो, मग एलकुंचवार आवडतात, असं होते. पण सरसकट हा लेखक आवडला किंवा असं, पण ज्ञानेश्वरांचं आहे, तुकारामांचं आहे, रामदासांचं आहे. तुकाराम आणि ज्ञानेश्वर खूपच असं समृद्ध करतात. मी नेहमी सांगतोय की तुम्हाला जर भाषा समृद्ध करायची असेल मराठी भाषा तर ज्ञानेश्वरी वाचा, म्हणजे शब्द चावून चावून वाचा, अर्थाचं जाऊ द्या. तर किती वेगळे शब्द, म्हणजे मी गुलजारांची कॉपी पाहिली होती कवितेची, तर कविता लिहिलेली आहे आणि मग असा गोल केलेला आहे आणि त्याला बाजूनं काढून त्या शब्दाच्या ऐवजी कुठला शब्द वापरता येतो असे 7-8 पर्यायी शब्द लिहिले आणि मग ते रिदममध्ये कुठला शब्द बसतो, कवितेला उंची घालणार म्हणून मग इन खाली खाली बर्तन में आसू की जगह आता है धुवा वगैरे, हे जे एक्सप्रेशन आहे हे तसे नाही निघत.
हां, हां.
तुम्हाला स्वतःला प्रयत्न करावे लागतात, योग्य शब्दांसाठी भांडावं लागतं. जसं जी. ए. कुलकर्णीच्या सर्प नावाच्या कथेमध्ये जी. ए. कुलकर्णी म्हणतात की तो सर्प आहे, त्याला सुंदर स्त्रीला चावायचा आहे, दंश करायचा आहे.
हां.
त्यांच्या सर्पाच्या जमातीमध्ये तसं असतं. आणि तो सर्प थकून एका ठिकाणी म्हणतो की आजकालच्या स्त्रिया स्त्रिया राहिलेल्याच नाही, स्त्रियांना टाकलेली कात आहे. तर हे जे एक्सप्रेशन आहे ते आजच्या याच्यात एका वाक्यात आलंय.
हां.
2-2 पानाचे निबंध, 20-20 पानाचे निबंध लिहिले तरी हे याचं एक्सप्रेशन नाही लिहिता येणार, पोचता नाही येणार अर्थापर्यंत.
हां.
तर त्याच्यासाठी जीएनना काय करावं लागले असेल, प्रत्येकाचं आपलं आपलं एक हे असतं. तसं तर सदानंद देशमुखांची बारोमासला अकादमी मिळालं, पण मला तहान नावाची कादंबरी जास्त, सादत हसन मंटो आवडला.
हां.
गुलजारांच्या कविता आवडतात, पण मला गुलजारांचं रावीपार नावाचा कथासंग्रह जास्त जवळचा वाटतो. म्हणजे ही ताकद आहे प्रत्येकाचीच.
हां. हां. आपल्याला अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. एकंदरीतच तो अनुभव कसा होता आणि एखादा संस्मरणीय प्रसंग?
तुम्हाला जेव्हा पुरस्कारांचा किंवा प्रतिक्रियांचा सोस लागतो किंवा गोंजारून घ्यायला सुरुवात होते तेव्हा तुमच्यातली कला संपलेली असते किंवा तिचं एक्सप्रेशन तुमचं संपलेलं राहते. तर आपण पुरस्कारांसाठी नाही लिहित. हां, जेव्हा नाटक म्हणून स्पर्धेमध्ये उतरतो तेव्हा पुरस्कारांसाठी असतो, पण मग तुम्हाला पुरस्कार येतात तुमच्यापर्यंत जेव्हा तुम्ही लिहित राहता आणि नंतर नंतर मग तुम्ही लिहिताना हे तुम्हाला वाटत राहते की याला हे पुरस्कार मिळू शकतो. पण माझ्या बाबतीत तसं नाही झालं. मला महाराष्ट्र फाउंडेशनचाही पुरस्कार 13 नाटकासाठी मिळाला लेखक म्हणून, किंवा दमाणी पुरस्कार मिळाला तर अचानक घोषित झाला तो मला ललित बंधासाठी.
हां.
खूप प्रतिष्ठेचा, भयंकर प्रतिष्ठेचा पुरस्कार होता. म्हणजे माझ्या आधी नागपूरमध्ये ग्रेस सुरेश भट, लोकनाथ यशवंत आणि नंतर मीच, असं ते हे होतं.
हं.
तर जेव्हा मला दुपारी फोन आला की तुमचा पुरस्कार घोषित केला जातो आणि तुमचा बायोडेटा पाठवा आणि फोटो पाठवा, तेव्हा मला आनंदाचा धक्का बसला, पण धक्का बसला होता. आणि नंतर तिकडे गेल्यानंतर तर खूप मजा आली. म्हणजे माझं भाषण तिकडे खूप लोकांना आवडलं. वसंतराव देशपांडे एखाद्या साहित्याच्या पुरस्कार वितरणासाठी गच्च भरलंय असा जो अनुभव, लोक खाली बसलेत.
हां.
म्हणजे आम्ही चाललो होतो टेम्पोनी, तर त्या टेम्पोमध्ये बसलेले बाकीचे पोरं, कॉलेजचे पोरं खेड्यातले, अरे आज ते हे बरं जायला पाहिजे बरं आपल्याला, असं ते बोलत होते.
हां.
आणि ते आले तिथे. आणि जेव्हा मला स्टेजवर पाहिलं तेव्हा ते खालून ओरड, अरे बापरे हे तर आपल्यासोबत टेम्पोमध्ये होते वगैरे असं.
भविष्यातील काय योजना असणार आहे आणि नवोदित लेखकांना आपण काय सांगाल?
नवोदित लेखक मीच आहे, तर त्या मलाच कोणीतरी काहीतरी सांगण्याची गरज आहे.
<laughs>
पण भविष्यात खरं तर लेखक किंवा कलावंत हा भविष्यासाठीच काम करतो. तो भविष्यातलंच काहीतरी आज सांगत असतो. म्हणजे रगतपिती मी 20 वर्षापूर्वी लिहिलं, ते भविष्यातले होतं. गावझुला नावाचं ललित बंधात्मक कादंबरी लिहिली ती, तेव्हा मला लोक सांगायची की हे भविष्यातलं लेखन आहे तुझं.
हं.
तर भविष्यातलं, आणि तुम्ही भविष्यातलं जे लिहिता तेच खरं असते.
हं.
पण आता दोन चांगले नाटकाचे, म्हणजे एक 5-7 वर्ष झाले माझ्या डोक्यात, 10 वर्ष झाले तो विषय घोळतो आहे.
हं.
हिटलर आणि साने गुरुजीला आत्महत्येला धरून नाटक लिहायचं.
हं.
एक टोकाचा अहिंसक माणूस आत्महिंसेवर का उतरतो आणि एक टोकाचा हिंसक माणूस आत्महिंसेवर का उतरतो, याला धरून मी लिहितोय. आतापर्यंत 2 ड्राफ्ट लिहिले आणि ते फाडून फेकले.
हं.
आता पुन्हा नव्यानं लिहितो आहे एक.
हां.
आणि बाकी एक कादंबरी, आता जसं सांगितलं, पॅरोल नावाची कादंबरी, कथा सुचली आणि कादंबरी, जेलमध्ये एकटी असलेली बाई पॅरोलवर एका माणसासोबत बाहेर पडली.
हं. हं. हं.
मग अशी एक स्त्री आणि एक पुरुष असे सोबत महिनाभर सोबत, मग तो स्त्री समजून घेतो आहे आणि ती पुरुष समजून घेते आहे, अशा सारखा त्यांचा प्रवास, असं ते लिहितो आहे.
हं. अरे वा.
अजून 2 नाटकं आहे, एक 2-3 कादंबऱ्याचे विषय आहे.
हं. आपल्या भविष्यातील या सर्व प्रोजेक्टसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण आकाशवाणीत आलात वेळात वेळ काढून, तर आकाशवाणीतर्फे मी आपले आभारी आहे.
धन्यवाद.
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 श्रोते हो, सुप्रसिद्ध लेखक अनंत उर्फ श्याम पेठकर यांची वैदेही चवरे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या संगीता अरजपुरे. ही Akashvani Nagpur केंद्राची निर्मिती होती.